मुख्यमंत्री एकनाथ शिंदे जरांगे पाटील यांचा प्यादं म्हणून वापर करत आहेत असा आरोप राऊत यांनी केलेला आहे. जरांगेंशी तातडीनं सकारात्मक चर्चा करा असं सुद्धा राऊत यांनी म्हटलेलं आहे.
अत्यंत महाराष्ट्रामध्ये भविष्यात कायदा सुव्यवस्था या दृष्टीनं पुढला काळ अत्यंत गंभीर वाटतोय मला. पण राज्याचे मुख्यमंत्री, राज्याचे गृहमंत्री हे मनोज जरांगे पाटील यांना एक राजकीय प्यादं म्हणून बघतायत आणि या महाराष्ट्रातली सामाजिक परिस्थिती बिघडवण्याचा प्रयत्न करतायत. मनोज जरांगे पाटील यांच्याशी ताबडतोब सकारात्मक चर्चा व्हायला पाहिजे आणि ती चर्चा निर्णयापर्यंत पोचायला पाहिजे अशी आमची भूमिका आहे.
तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे जरांगे यांचा प्यादं म्हणून वापर करत आहेत असा थेट आरोप Sanjay Raut यांनी केलेला आहे. जरांगे पाटलांशी सरकारनं सकारात्मक चर्चा करायला पाहिजे असं सुद्धा राऊत यांनी म्हटलेलं आहे. तुर्तास ही अंतरवालीमधली दृश्य. सकाळी जेव्हा मनोज जरांगे पाटील आंदोलनासाठी गावाच्या बाहेर पडत होते त्यावेळी त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांना पुष्पहार अर्पण केला.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.